या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पोलीस आयुक्तालय येथे ध्वजारोहण करण्यात आले. भारताच्या 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सोमवार दिनांक 26 जानेवारी रोजी पोलीस आयुक्तालय आवारात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमास सर्व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी एम राजकुमार यांनी कुष्ठरोग दिनानिमित्त शपथ घेण्यात आली. तसेच पोलीस अधिकारी उल्लेखनीय काम केल्याबद्दल राष्ट्रपती पदक मिळालेल्या अधिकाऱ्यांचा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. पदक मिळाले अधिकारी MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांना व पोलीस उपनिरीक्षक राजकुमार तोळनुरे यांना पोलीस उपायुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व पथक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला.
प्रजासत्ताक दिवस निमित्त हार्दिक शुभेच्छा. आता स्पर्श कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ आहे आणि नंतर तंबाखू मुक्त करण्याबद्दल आणि बालविवाह प्रतिबंध करण्याबद्दल प्रतिज्ञा आहे. मी वाचतो, माझ्या मागे आपण वाचा. स्पर्श जनजागृती अभियान व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करेन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास, माझ्या मित्रामध्ये, शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्यासोबत बसणे, खाणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारच्या अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहील. मी अशीही शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील. जय हिंद.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number 9423591259 किंवा 8087551679. शाखा नंबर 1, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC Solapur. आजच भेट द्या.